महापालिका निवडणुकीत शेवटच्या टप्प्यातील पक्षांतर हा गेमचेंजर ठरलाय. प्रभाग क्रमांक 22 मध्ये भाजपला क्लीन स्वीप मिळाला असून किसन जाधव यांच्यासह चारही उमेदवार विजयी झालेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 22मध्ये भाजपनं दमदार कामगिरी करत चारही जागांवर विजय मिळवला. भाजपचे उमेदवार किसन जाधव, चैताली गायकवाड, अंकिता गायकवाड आणि दत्तात्रय नडगिरे यांनी प्रतिस्पर्ध्यांवर स्पष्ट आघाडी घेत कमळ फुलवलं. प्रत्येक उमेदवारानं 2,500 ते 3,500 मतांची आघाडी घेत विजय साकारला. विशेष म्हणजे निवडणुकीच्या अगदी शेवटच्या टप्प्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी नगरसेवक किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचं पक्षांतर भाजपसाठी निर्णायक ठरलं. भाजपनं किसन जाधव यांना थेट उमेदवारी दिली आणि त्याचा फायदा थेट निकालात दिसून आला. मतमोजणीनंतर प्रभागात जल्लोषाचं वातावरण होतं. विजयी उमेदवारांनी कार्यकर्त्यांना मिठाई भरवून आनंद व्यक्त केला. ढोल, ताशे, फटाके आणि घोषणांनी परिसर दणाणून गेला. या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसनं लढत दिली असली तरी भाजपच्या बंडखोर आणि अपक्ष उमेदवारांना मतदारांनी साफ नकार दिला. शेवटच्या क्षणी झालेल्या पक्षांतरामुळं भाजपला प्रभाग 22मध्ये मोठा फायदा झाला असून राजकीय वर्तुळात या विजयाची जोरदार चर्चा सुरू आहे.